काटखेडा शेतशिवारात सीतादेवी करून कापूस वेचणीला सुरुवात. Pusad तालुक्यातील काटखेडासह परिसरातील शेतशिवारात शेतकऱ्यांनी कापूस वेचणीला सुरुवात केली आहे. शेतशिवारात घरातील महिलांच्या हातून सीतादेवी करून पूजन करून कापूस वेचणीला सुरुवात झाल्याचे सर्वत्र पाहावयास मिळत आहे. काटखेडा येथील शेतकरी भाऊराव राठोड यांच्या शेतात घरातील महिलेच्या हाताने सीतादेवी पूजन करण्यात आले. शेतकऱ्यांच्या मालाला योग्य दर मिळावा व शेतकऱ्यांना सुख समृद्धी लाभो अशी प्रार्थना करून नंतर कापूस वेचणीला सुरुवात करण्यात आली.